चला, आता सगळे डबे झाले मेसचे. आता हे कपडे वगैरे आवरून ठेवते आणि थोडा आराम करते. इतका थकवा येतो, इतका थकवा येतो. रोजचे एवढे 20-25 जणांचे डबे. सकाळीच उठायचं, स्वयंपाक करायचा, त्याच्यात बाकीचं सगळं धुणं भांडे सगळं चालू राहतं. आज आराम करायचा आहे, आता लय कंटाळा आलाय. झाल्या घड्या घालून आता. कोण आला आता? आले, आले. कोण आपण?
येऊ का आतमध्ये?
अहो, पण तुम्ही कोण आहे?
हा, शेजारच्या बिल्डिंग मध्ये राहतो.
हा का? मग काय काम तुमचं?
तुमच्याकडं थोडस काम होतं, मध्ये येऊ द्या ना.
बर बर, या. या ना, बसा ना.
हा, या या.
बसा. कोणत्या गावावरून आले तुम्ही?
माझं गाव आहे शेंगुळेवाडी.
शेंगुळेवाडी?
हो.
कुठं आली आता ही?
शेंगुळेवाडी इकडंच आली खाली. हा, त्या दहीवाडी काही.
हा का?
हा.
असं असं. मग इकडं आमच्या इकडं काय काम काढलं?
तुमच्या तिकडं असं काम काढलं का, इडं कुठं कंपन्या आहे ना तुमच्या?
हा, आहे ना.
आहे ना, तिडं मला जॉब लागला.
कंपनीत का?
हो हो.
असं असं.
मला एक जणानं सांगितलं.
हा.
इडं आहे ना शेजारी म्हण मेस आहे मेस, तर ते जेवणाचे डबे तुम्हीच बनवते ना?
हो हो, मीच बनवते, मीच बनवते.
मग आपल्याला पाहिजे होता एक डबा बा.
तुमच्यासाठी का?
हो हो.
अहो, पण कसं आहे माहिती आहे का, ऑलरेडी माझ्याकडे आधीच 20-25 डबे चालू आहे.
हा.
तेव्हा आताच मी सगळं आवरून बसले आणि आता परत तुमचा डबा घ्यायचं म्हणजे परत एक डबा वाढतो, तेवढा वेळ जातो. आता मला दुसरे पण काम असतात ना बाकीचे घरातले.
हा हा.
त्याच्यामुळं नाही मला शक्य होणार.
मग ऐका ना. मला आहे ना ते हॉटेलातलं याचं त्याचं आहे ना ते तेलकट वगैरे खाऊन आहे ना, ते त्रास होतो.
हा. हा का?
हो, एक डबा तर द्या, एक डबा.
मग एक डबा 100 रुपयाला आहे, परवडेल ना तुम्हाला?
हो, चालेल ना.
सकाळी 100, संध्याकाळी 100.
अहो, चालेल ना. एक डबा 100ला आहे ना?
हा.
चालेल, म्हणजे दोन डबे द्या, 200 रुपये होऊन जातील नाही का?
पेमेंट कसं करणार?
पेमेंट?
महिन्यानी देणार का रोजचे रोज देणार?
नाही, महिन्यालाच देईल.
हा, म्हणजे तुमचा पगार झाल्यावर?
हो हो.
बरं बरं, चालेल चालेल.
बरं का, तुमचं नाव काय?
माझं नाव शांता.
शांता.
आम्ही शांताबाई म्हणलं चालेल ना?
चालेल ना.
बर का शांताबाई?
हा.
मी ना तुमची बिल्डिंग आहे ना, हिच्या बाजूची बिल्डिंग आहे, तिथं मी राहतो.
हा. हा का?
हो हो.
असं असं, ठीक आहे. डबा न्यायला येत जा मग.
हो, येत जाईल का हो?
मग या तुम्ही.
हा, 2 मिनिटं जातो ना, थांबा ना. तुमच्या घरात तर कोणी दिसत नाही.
आता घरात कोण राहणार आहे? माझे मिस्टर इथं नाही राहत ना, ते विदेशात राहते, तिकडं बाहेर देशात राहते ना ते.
विदेशात?
हा.
तुमचे मिस्टर?
हो.
मग ते तिकडे आणि तुम्ही इकडे?
हा.
हो, मग एवढ्या मोठ्या घरात राहत्या?
हो, मग काय झालं?
हो, मग एक काम करा ना हो.
हा.
आता मला एवढं लांब तिकडं खोलीत जायचं आणि त्यांना भाडं द्यायचं, तुमचं एवढं मोठं घर आहे.
हा. हं.
बर का शांताबाई, मग इड आहे ना, तुमचाच रूम मला द्या, मग तुम्हाला जोडी होईल.
अहो, तुमचं बरोबर आहे.
तुम्हाला भाडं सुद्धा तुमच्या रूमचं भेटत जाईल.
हा, तुम्ही बोलता ते बरोबर आहे.
हं.
पण आता माझ्या मिस्टरांना विचारावं लागेल ना.
तुम्ही एक काम करा ना मग, एक कॉल करून त्यांना विचारून घ्या.
हा. असं करू का?
हो, काय नाही म्हणते का हा म्हणते कळलं आपल्याला.
हम्म. हॅलो. हां, एक नवीन माणूस आला आहे डब्बा लावायला मेसचा, तर तो बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहतोय. हां, इकडं कंपनीत जॉब लागला आहे त्याला. तर मग त्यांनी बघितलं, तो म्हणे तुमचं घर खूप मोठं आहे, तर तुम्ही एकट्याच राहत्या का? म्हटले हो. तर म्हणे मग मला रूम द्या भाड्याने, मी तुम्हाला भाडं पण देईन. तिकडं राहिलं काय आणि इथं राहिलं काय. मग देऊ का? हो का? बरं ठीक आहे, चालेल चालेल. हो हो, ठेवू का? हं. चालेल. माझे मिस्टर म्हणे राहू दे मग, खोल्या तरी रिकाम्याच आहे, मग भाडं पण भेटेल आणि तुला पण जोडीदार होईल म्हणे.
हं. हो, लय भारी काम झालं शांताबाई.
बरं.
तुम्हाला जोडी होईल मी. मग आणू का माझं आलं ते?
काय?
ते बॅग बिग, बॅग बिग, कपडे.
हा, घेऊन या ना तुम्ही मग.
हा?
राहा मग.
राहू का?
म्हणजे इथल्या इथंच तुम्हाला जेवण बी करता येईल.
हो हो, चालेल ना.
चालेल, या घेऊन तुमचं सामान.
हो चालेल, लगेच सामान घेऊन येतो. मग मी काय म्हणतो ऐका ना.
हा.
मग माझ्यावाला आतमध्ये टाकू का?
काय?
सामान.
अहो मग टाका ना, एक रूम तुम्हाला देऊ राहिले ना मी.
हो हो.
पण भाडं तुम्हाला 5,000 द्यावं लागेल हं.
हो, देतो ना.
आणि मेसचे वेगळे.
हा, चालेल.
चालेल, ठीक आहे.
जाऊ का?
हा, जा मग.
मग कधी उद्या येत आहे का?
लगेच येतो ना.
बरं बरं, या मग घेऊन.
हा.
हो.
आणलं बा सामान आता. मस्त रूम भेटून गेली बा. गोदडी, ब्लँकेट सगळं आणलं, अंगावरले कपडे. मस्त रूम भेटून गेलाय. मस्त फॅन बिन सगळं आहे, लाईट बीट, काही टेन्शन नाही. हं?
झाली आहे आता. आज मस्त कढी बनवली आहे. भात पण झालाय. आता अजून उसळ बनवते सुकी, म्हणजे टेन्शनच नाही. छान मस्त कढीचा वास सुटला एकदम.
हा, काय छान वास येतो. काय स्वयंपाक बनवला असेल या शांताबाईनं. अरे वा वा वा. चाल बरं, जाऊनच पाहतो. राहू दे आता.
काय हो?
का हो शांताबाई, त्या हाताला किती चव आहे हो.
हा. का?
अहो लय ना वास आला लय जवळच खोलीमध्ये.
अच्छा, भाजीचा वास आला. कढीला फोडणी दिली ना.
हो, लय वास भारी आला.
हा हा.
मग उठून आणि तुमच्या का आलो मी.
असं असं.
हा.
काय नाही, आता झालाच आहे स्वयंपाक.
हो का?
तुम्हाला लगेच जेवायला देते मग.
हा चालेल, थोड्या वेळानं या.
हा, बरं बरं, चालेल चालेल.
पण काय हाताला आहे ना तुमच्या चवच आहे बरं का.
अहो चव आहे म्हणून तर लोक डबे लावता ना मेसचे माझ्याकडं.
हो बरोबर आहे ना.
पहिलेच 20-25 डबे, आता तुमचा एक म्हणजे झाला 26वा डबा.
हा हा, 26, बरोबर आहे हो.
हम्म.
नाही छान, तुमच्या भाजीचा जेव्हा छान वास आला ना तेव्हाच मला कळून गेलं का स्वयंपाक एकच नंबर आहे, नाही का?
हा. <laughs> चालेल, झालं. उसळ टाकते सुकी, लगेच जेवायला देते.
हो हो, चालेल चालेल.
चालेल.
बसू का तवर?
हा, बसा बसा.
आवाज द्या मग.
आवाज देते मी. आणि आता उसळ टाकायची राहिली, उसळ झाली का लगेच जेवायला देऊन टाकते त्यांना.
आ. होय होय होय. काय ना, आलोय ड्युटीवरून, आता थोडासा आराम करतो. हं, शर्ट वगैरे काढून ठेवतो. जाम होत रे कामावर, जाम होत.
काय झालं, मला एक कंपनीनं इकडं बदली करून दिलं. आईला इकडं कंपनीमध्ये लय लांब बदली झाली. तिथं बरं होतं जवळची जवळ. हं? कर्मा नाही बी बा. आणि तिथं बरं होतं घरी मस्त यादाळा सुटलो का बायको पै झोपायचो, मस्त बसायचो, गप्पा गोष्टी करायचो. आणि आता इडं तर असं झालंय, कोणाशी बोलावं आणि कोणाशी काय म्हणावा. जाऊ दे काय आता, नाही इलाज त्याला. हं? झोपच येत नाही. बायको जवळ झोपायची सवयी आणि आज तर झोपच आहे ना. आता कसं व्हायचं? हं?
हां. हो हो, मी जेवले. तुम्ही जेवले का? काय खाल्लं? हां, पनीरची भाजी. अरे वा. मी कढी केली आणि उसळ केली. हं. झोप तर येतच नाही, पण मग आता काय करायचं? तुम्ही कधी येणार इकडं? खूप आठवण येते मला तुमची. हो ना, आता किती दिवस झाले? 6 महिने झाले. एखादा चक्कर टाका ना मग. हम्म. हम्म. अहो काय विचार राहिले, आठवण येते का म्हणे. तुम्हाला येते का? मला रोज येते, झोप नाही येत बाबा, अजून बी जागीच आहे मी. हम्म. आता डोळे अडकू राहिले, आता झोपते. Good night. हम्म. हो. आह. आह.
शांताबाई, ओ शांताबाई, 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 ओ शांताबाई, शांताबाई.
काय हो?
अहो काही नाही, माझं चार्जर आहे ना तिकडेच राहिलं वाटतं.
हा.
तर मला चार्जर लागत होत तुमचं.
हो का?
हो.
अरे बापरे.
काय घाबरलं?
तिकडूनच आवाज यायचा ना मग.
अहो पण म्हणलं सुम झोपेले.
हा.
मग असं चालू पुढं.
बरं बरं, देते चार्जर.
द्या द्या. झोपा मग.
हो. काय लोक, चार्जर बी आणता येत नाही का फोनचं? डोक्याला ताण, उगाच झोप मोड केली माझी. आत्ता कुठं झोपले होते.
काय झालं, फोनचं चार्जरचं बाण करून गेलो शांताबाईक तिच्या रूममध्ये. मस्त अंग ते अंग पाहिलं बा. हं? पण काय हा हिंमत झाली नाही बा हात लावायची. हा हा हा, शांताबाईचं शरीर म्हणजे निस्ती मखमली गादी. आईला असं झालं होतं मला. हा हा, शांताबाईला पहिली कवळी घालावं काय, पण काय बुवा हिंमत तर येताना बुवा आपली. काय आपण एक तर नवीनच आहे, भ्या वाटलं आईला. काय झोपची आई ना बा. एकदा आहे ना हा, एकदा आहे ना चक्करच मारून पाहतो, काय व्हायचं ते होईल. पाहतो एकदा हिम्मत करून. अरे काय घाबरतो वाळ्या, हं? तिचा नवरा कुठं इड आहे, तो विदेशात आहे तिकडं एवढ्या लांब. हं? काय हिम्मत चाल इडन माग एवढी हिम्मत केली ना, आता तो ना इड हिम्मत व्हाय ना का शांताबाई पुढं. चाल जे होईल ते होईल. राजा बोले दल हली चल. काय मऊ मऊ गाठी हो. मला तर लय कस तरी झालं. आणि हे मस्त काय वाई ना हात लावायचे. ए वाळ्या, एकदा हात लावूनच पाहिजे. पाहतो थोडा आल्हाद आल्हाद. वाळ्या वाळ्या सावध राय बा आता.
काय?
काय नाही, काय नाही, ते चार्जर ठेवलं तुमचं.
चार्जर ठेवलं?
हम्म.
झाला फोन चार्जिंग?
हा, झाला झाला.
अहो मग चार्जर तिथं ठेवून द्यायचं ना, इकडे का बरं आले तुम्ही?
अहो तुम्हाला म्हणलं उठून लगेच सांगावं असं.
अंगाला हात का बरं लावला?
अहो तुम्ही उठा ना लवकर, लय आवाज दिली. शांताबाई, तुमच्याशी एक बोलायचंय हो, महत्वाचं.
हा? महत्वाचं?
हो.
काय हो?
पण त्याच्यात तुम्हाला राग नाही ना येणार?
नाही नाही, काही नाही राग, बोला ना.
बसू का थोडा?
बसा ना.
म्हणजे बसून बोलू.
हा बोला बोला. काय अर्जंट काय हे आहे का?
हा आहे थोडस, म्हणजे तुम्हाला जे पटल तेच बोलत हो.
हा बोला.
वाईट बीट नाही काही.
हा हा.
तुमचा नवरा दुसऱ्या देशात आहे.
हा.
मग ते एवढ्या लांब येतो नवरा, आणि मग तुम्हाला एवढ्या घरात करमत का हो?
आता सवय झाली ना मला.
अहो, सवय झाली मग का हो? तुम्ही एवढ्या तरुण आहे, तुम्ही नवऱ्याला सोडून इड राहत्या म्हणल्यावर तुमच्यात लय हिंमत आहे हो.
मग आता नवरा बाहेर देशात आहे म्हणल्यावर मला हिंमत धरावाच लागेल ना.
हो.
हा मग.
पण का हो?
हा, विचारा ना.
तुम्हाला एक विचारू का? तुम्हाला ते ध्यान नाही येत का?
ध्यान?
ध्यान येत नाही का ते?
काच?
ते ते
ते ते म्हणजे?
म्हणजे तुमच्या नवऱ्याचं ध्यान नाही येत का? ते करायचं ध्यान नाही येत?
हो, काय बोलू राहिले? तुम्हाला लाज वाटते का? उठा उठा तिकडून.
अहो थांबा, माझं ऐकून घ्या.
लाज नाही वाटत असे प्रश्न विचारताना एका बाईला?
अहो तुम्ही एवढ्या नवतरणे आहे, तुमचं काहीच वय नाही, तुम्हाला ध्यान यायलाच पाहिजे. हं?
हो, तुम्ही आमच्या वैयक्तिक याच्यात कशाला घुसू राहिले? तुम्हाला काय करायचंय? रूम पाहिजे, रूम दिला, मेसचा डबा चालू आहे, तुम्हाला बाकीच्या गोष्टीचं काय करायचंय विचारून? हा.
आपण मला शांताबाई.
हा.
अहो ऐका ना.
हो, तुम्ही इकडं पुढं पुढं काय येऊ राहिले असे?
नाही तर ऐका तर खरी.
हात नका लावू अंगाला.
नाही लावी तर माझं ऐका तर खरी.
हा.
माझा आहे ना, माझ्या शरीराचा सगळा तोल सुटलाय.
तोल सुटला?
हो हो.
हो.
मला आहे ना, तुम्ही पक्क्या मनात भरल्या शांताबाई.
हो, सोडा हो.
पक्क्या मनात भरल्या तुम्ही माझ्या.
अहो, तुम्ही काय करू राहिले हे?
ऐका, मी तुम्हाला सोडूच शकत नाही.
सोडू शकत नाही?
हम्म. माझी डायरेक्ट वासनाच फिरली तुमच्या. तुम्ही दिसायलाच एवढ्या भारी का त्यालाच माप नाही.
हो, तुमच्या वासनेला काडीला हात सोडा माझा.
हम्म.
किती निचाडा माणूस आहे.
आता मी सोडूच शकत नाही.
बापरे. अरे तुला काय करू मी आता? डोक्यात दगड टाकील हा मी. मी माझ्या नवऱ्याला फोन करील बर का, माझ्या संग जर वाईट साईड चाळे करायचा प्रयत्न केला तर.
शांताबाई, तुमचा नवरा बाहेर देशात आहे, त्याला इड येता येता 4 दिवस लागल.
सोड माझा हात, सोड
हं? तवर हा वाळ्या. हं?
सोड रे कुतारड्या,
हं.
सोड ना नालायक बेशरम. ये बघ, हाय हाय. अरे सोड रे कुत्र्या, काय पप्पे घेऊन राहिला. अरे बापरे, सोड. आता काय करू, कोणाला आवाज देऊ इथं मी? सोड रे, सोड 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 बर का, माझा हात सोड.
दोन्ही पण हात धरले तू. ये बघ, मी तुला नको ते चाळे नाही करून देणार. मी माय नवऱ्याला फोन करील, गाव गोळा, गाव गोळा करील मी. अरे सोड, सोड रे नराधमा, किती किती घाणेरडी वृत्ती रे तुझी. अरे बापरे, हात सोड. अरे ए, अरे काय करू राहिला तू? सोड ए नालायक.
शांता, मी आता तुला सोडूच शकत नाही.
अरे बापरे.
हा, तुझी एवढी जवानी पाहून मी आता तुला सोडूच शकत नाही.
अरे बापरे, ए नालायक, हात मोडतोय ना माझा.
मला तुझ्याक पाहून लई कस तरी झालं लई.
सोड ना. अरे ये बघ, तुला मी माझ्या अंगाला हात नाही लावून देणार. तुला वाटत असेल हिचा नवरा इथं नाहीये, हिची इज्जत घेईल. मला नावाची शांता म्हणते. सोड रे, किती ताकद आहे रे तुझ्यामध्ये.
नाही सोडणार.
अरे बापरे.
तो जीव घेईल पण सोडणार नाही. हा, मला वाळ्या म्हणते वाळ्या.
अरे बापरे, तुला इथं रूम दिला राहिला. इथं मी मेसचे डबे तुला गु खायला घाली ते तू माझ्यावर उलटला इथं. अरे बापरे, सोड सोड रे नालायका. पड, पड. मला मला
तुला सोडणारच नाही.
ये बाय, तुझा जीव घेईल मी, तुझा जीव घेईल मी.
माझा जीव घ्यायला तुझा घेईल मी तुझा.
कोणी आहे का?
इकडं कोणीच नाही.
कोणी आहे का मला वाचवायला कोणी? अरे बापरे, तुला खतम करीन मी, संपून टाकीन मी, सोडणार नाही तुला.
सोड शांताबाई.
माझ्या अंगाला हात लावून, अंगाला हात लावून नाही जाणार मी.
हं?
तुला मी इकडे जिवंत गाडील, जिवंत गाडील मी. या बाय, तुला जगायचे का मारायचे सांग पटक्यान. सोड मग मला.
मला
जगायचे का मरायचे?
जगायचंय.
सोड माझे दोन्ही हात, सोड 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 सोड. हात वरती कर, कर हात वरती. परत हात मला लावणार नाही ना?
नाही.
लावणार नाही ना?
नाही.
इथं गप पडून राहायचे, गप पडून राहायचे, नाही तर तुला संपून टाकीन. हे बघ, बापरे, किती नीच. हे बघ, सोड.
नाही सोडणार.
सोड मला, सोड. मी तुला काहीच करून नाही देणार.
मी केल्याशिवाय राहणार नाही शांताबाई, इड कोणीच नाही.
सोड रे नालायका, सोड. तुझे डोळे काढून घेईल मी, डोळे काढून घेईल, डोळे काढून घेईल तुझे. मारून टाकते तुला.
शांताबाई.
खतम.
मावशी ना तू अंदावी ती काय?
संपून टाकीन.
शांताबाई.
माझ्या अंगाला, माझ्या अंगाला हात लावशील का? लावशील का?
नाही लावणार.
नाही लावणार ना?
नाही.
गप्प पडून राय, राय गप्प पडून.
मला मला का ती मला? हं? दार उघड हं.
अरे नालायका, तुझी इथपर्यंत मजल गेली.
दार उघड.
तुला राहायला घर दिलं म्हण, मला इथं द्या, तुम्हाला जोडीदार होईल, अशी तुला माझी राखणी करायची होती का? का रे निचड्या, हे बघ, तुला आता
तुला मी सोडूच शकत नाही.
सोडू शकत नाही? तू कोणाच्या घरात बंद आहे माहितीये ना? माझ्या घरात बंद आहे. आता माझ्या नवऱ्याला फोन करते, तोपर्यंत मी दार उघडणार नाही आणि तुला आहे ना इथंच तुझा मुर्दा गाडायला लावते. पोलीस स्टेशनला जाते आता कंप्लेंट.
शांताबाई, सॉरी.
सॉरी?
हो, जाऊ दे आता.
सॉरी म्हणून राहिला. एकटी घरात होती तेव्हा माझी इज्जत घेत होता, तेव्हा तुला लाज नाही वाटली?
चुकलं. पोलीस स्टेशनला नका जाऊ. हा, जाऊ द्या, झालं ते झालं. उघडा ना दरवाजा, उघडा.
झालं ते झालं, दरवाजा उघडा.
उघडा.
का? म्हणजे तुला माझी परत इज्जत घ्यायला?
नाही घ्या ना.
हा? लाज वाटते का तुला? तुला घर राहायला दिलं, तुला चांगलं चुंगलं खाऊ घालायचे, तू असा उलटला का माझ्यावर? हा?
शांताबाई, कसं काय झालं मला?
मला माहित नव्हतं तुझ्या मनात एवढं पाप असेल ते.
मलाच नाही माहित झालं कसं काय झालं.
हे बघ, मी आता पोलीस स्टेशनला चालले, पोलिसांना बोलून आणते, तुला इथं असं मारीत मारीत न्यायला लावते आता पोलीस.
जाऊ दे ना, एवढं पाळीला चुकलं.
नाही नाही, एवढी पाळी नाही, कोणतीच पाळी नाही.
मग?
तुला आता तुझी जागा तिथंच आहे हरामखोर. हा.
जाऊ द्या.
तुझी एवढी हिंमत झाली कशी काय? हा, मी एकटी घरात होते म्हणून.
झाली. नाही, माझी वासना फिरली.
हा? तुला काय वाटलं, मी घाणेरडी बाई आहे काय?
आता बाई, तुझे पाय धरतो, पण उघड ना दार. आता मी असं करणार नाही, वागणार नाही. वाटलं तर मी निघून जातो.
हा.
हा.
वाटलं तर निघून जातो.
पण एवढ्या पळीला सोडा.
तुला लाज वाटायला लागत होती. ज्या माणसाने, ज्या बाईने आपल्यासाठी एवढं केलं, तिच्याशी कसं वागलं पाहिजे आपण? हा, शरम नाही वाटत तुला?
बस, जाऊ दे आता, चुकलं, उघडा.
निचड्या.
उघडा ना.
उतरड्या वानाच्या, आणि आता माझी माफी मागू राहिला.
जाऊ दे.
तुझी जागा तिथंच आहे. इथं तुला इथं राहण्याची तुझी लायकी नाहीये. चांगलं समजून घरात घेतलं होतं, पण तू हरामखोर आहे. आलं का लक्षात?
एवढ्या पळी
ये बघ. सोडून नाही चालले मी आता पोलीस स्टेशनला. आत्ता पोलिसांना घेऊन येते आणि तुला अशा अवस्थेत पकडून देते.
अहो नका हो, मी लय गरीब आहे घरचं.
निचड्या, तू जर गरीब आहे घरातला असता ना, गरीब घरातला, तर तू आहे ना चांगलं वागला असता, चांगले वागून दिवस काढले असते, असा उलाटला नसता तू. हा, निम्या रात्रीच्या घरात येऊन चाळे करून राहिला. चालले मी पोलीस स्टेशनला.
काय करू देवा, अरे माझ्या शरीराचा बॅलन्स सुटला. काय वात्याचं नव्हतं झालं हो. हं? हा, कराय गेलो एक आणि झालं एक. देवा, काय बुद्धी आली मला. अरे एवढ्या लांबून मी इकडं पैसे कमवाय आलो कंपनीमध्ये. हं? आता ही बाई तर शांताबाई पोलिसांना घेऊन येईल, मला आता जेलमध्ये जावं लागेल. ए देवा, कसं व्हायचं आता? ती बाई तर दरवाजा लावून घेतला, मला तर कोंडून घेतलं. आता बसवाल्या इड जाऊ दे, आता कवा येणार आहे कवा नाही, जाऊ दे.
हा.
हरामखोर साला, याची एवढी हिंमत कशी काय झाली? माझ्याच घरात राहून आणि माझीच इज्जत घेतोय. तुला तर आता आहे ना, असं सांगते ना पोलिसांना, याला वरती टांगा उलटा आणि खालून लवंग्या मिरचीची धुरी द्या. मला नावाची शांती म्हणते. वा रे वा, जातेच आता पोलिसांना घेऊन येते.